नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे काठापूर बुद्रुक येथे आंबेगाव तालुक्यातील एक ओपनचं भव्य अशी बैलगाडा शर्यत उद्या दिनांक पाच ऑक्टोबर रोजी संपन्न होणार आहे. तर आता आपण आलेलो आहे मैदानात आणि मैदानात आता शेवटच्या टप्प्यामध्ये काम झालेलं आहे. जवळपास आता फाट्यांचं सगळं काम झालेलं आहे आणि निकाल रेषेच्या वरती पण थोडं नांगरणी वगैरे करून त्यांनी एक नंबर काम केलेलं आहे. बाजूनी बॅरिंग गेट पण लावलेले आहे आणि शेवटचे काही तास शिल्लक राहिलेले आहे नोंदणीसाठी. तर सगळ्यांनी गा गाडा मालकांनी जास्तीत जास्त नोंद करा. आत्तापर्यंत जवळपास साडेचारशे गाड्यांची नोंद झालेली आहे. आयोजक मंडळी भेटलेली आहे मित्रांनो इथं. तर थोडक्यात मुलाखत घेतोय ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटेल. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. साहेब नमस्कार.
नमस्ते.
उद्या दिनांक पाच ऑक्टोबर रोजी काठापूर केसरीचं एक भव्य नियोजन, ओपनची बै भव्य अशी बैलगाडा शर्यत होणार आहे. तर कशा प्रकारे एक नियोजन असेल तुमच्या तालुक्यातून? ही मोठी यात्रा आहे.
गेले दोन महिन्यापासून आंबेगाव शिरूरच्या परिसरामध्ये, जुन्नरच्या परिसरामध्ये एकच चर्चा आहे की या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये म्हणजे माझ्या माहितीनुसार तरी पहिल्यांदाच असा चित्तथरारक छकडीचा स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. आपणा सर्वांना माहिती आहे की पीरसाहेब यात्रा उत्सवाच्या निमित्तानं या गावचे सुपुत्र प्रगतशील शेतकरी आमचे सहकारी सुनील शेठ उर्फ पिंटू शेठ पोखरकर आणि त्यांचे सर्व सहकारी ग्रामस्थांनी एक या भागामध्ये होत असणाऱ्या बैलगाडा शर्यती आणि या शर्यतीमध्ये गेले अनेक गेले फार जास्त नाही परंतु एक पाच सहा वर्षापासून त्यावेळी आम्ही बैलगाड्याच्या स्पर्धा पाहत असतो घाटाला आणि इथला घाट जास्तीत जास्त पावणे पाचशे फूट लांबीपर्यंत असतो आणि तिथं ज्यावेळी बारी चांगली होती तर त्यावेळी विचारतात हा बैल कुठून आणला, अरे ते नाशिकवरून छकडीवाल्याचा आणला, सांगलीवरून छकडीवाल्याचा आणला. मग छकडीवाल्याची बैल एवढी पळतात आणि इथं आल्यानंतर त्याची बारी एक नंबरला बसते. मग कुठंतरी ग्रामस्थांना, काटापूरवाल्यांना वाटलं, सुनील शेठला वाटलं की लोक लांब जाऊन त्या स्पर्धा पाहतात, पण या परिसरातल्या सामान्य शेतकऱ्याला ही छकडीची स्पर्धा आपल्याला पाहता आली पाहिजे. म्हणून मी मनापासून काठापूर ग्रामस्थ आणि पिंटू शेठ यांना मनापासून धन्यवाद देतो की एवढा लाखो रुपयाचा खर्च करून तुम्ही, हे काय कोणी उद्योजक नाही आहेत, एक सामान्य शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय शेती करत असताना झेंडू असेल, गवार असेल किंवा फ्लावर असेल, बटाटा असेल, कांदा असं पीक पिकून त्याच्यामधून स्वतःची असणारी एक हौस आणि लोकांवरती असणारं प्रेम म्हणून त्यांनी या स्पर्धांचं आयोजन केलं. एक भव्य दिव्य आता आल्याल्याच पाहिल्यानंतर जवळपास बारा धावपट्ट्या इथं आहेत. प्रेक्षकांना बसण्यासाठी काही जागा जाईल आणि खास छकडी म्हणजे बैलगाड्यांना पळण्याकरता दहा धावपट्ट्या आहेत आणि लांबी देखील इथल्या घाटापेक्षा दुप्पट एक साडेनऊशे फूट लांबीचा हा धावपट्टी आहे. आणि मला मनापासून आनंद होतोय की काहीतरी आगळं वेगळं करणारा माणूस हा जनता कधी त्याला विसरू शकत नाहीत. आंबेगावच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच काठापूर गावाने आणि सुनील पोखरकर यांच्या पुढाकाराने ही जी स्पर्धा या ठिकाणी होत आहे ही कायम आंबेगावच्या इतिहासात लिहिलं जाईल. पहिलं जर कुठं झालं असेल ते काठापूर बुद्रुकला झालं आणि सुनील शेटनी देखील त्याच्यात खूप परिश्रम घेतले. मी मनापासून या स्पर्धेला शुभेच्छा व्यक्त करतो आणि तमाम प्रेक्षकांना म्हणजे पुणे जिल्ह्यातील असतील नगरमधली सर्वांनी मोठ्या संख्येने यावं. जवळपास पन्नास साठ हजार पब्लिक बसेल एवढी मोठी व्यवस्था या ठिकाणी आहेत. मी या स्पर्धेला खूप खूप शुभेच्छा देतो. शुभेच्छा देऊन थांबणार नाही, पण उद्या मी येणार म्हणजे येणार आणि स्पर्धेचा आनंद घेणार. धन्यवाद.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठपर्यंत आलेलं आहे कामाचं एक नियोजन?
कामच आता शेवटच्या टप्प्यात, अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. एक संध्याकाळपर्यंत एक कंप्लीट होऊन जाईल काम.
किती फाट्या पाडलेल्या आहे टोटल?
आम्ही टोटल बारा फाट्या घेतलेल्या
अंतर किती हे केले तुम्ही?
आहेत, साडे नऊशे फूट.
साडे नऊशे फूट.
हो.
कसं राहील मैदान उद्या चालू होणार आहे, तर सकाळी किती वाजता मैदान चालू होणार आहे?
सकाळी ठीक सात वाजता मैदान चालू होईल.
गाडा मालकांना काय आव्हान करसान तुमच्याकडून?
ज्यांना शक्य होईल त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी येऊन आपले छकडी पळून घ्यायची.
टोटल आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झालेली?
साडेचारशे प्लस झालोय आम्ही. अजून येतात ते, अजून चालू आहेत.
साडेचारशे.
जितक्या होईल तितक्या संध्याकाळपर्यंत सात वाजेपर्यंत आम्ही टायमिंग दिलेला आहे, त्या टायमिंगपर्यंत जितक्या होतील आम्ही तेवढ्या घेऊ.
आणि लाईव्ह प्रेक्षेपण कोणत्या चॅनलवरनं दाखवणार तुम्ही?
अखिल भारतीय बैलगाडा संघटना यूट्यूब चॅनल त्याच्यावर दाखवलं जाईल.
फाटीच्या दोन्ही बाजूनी काय सुविधा केलेली आहे? बॅरिंग गेट वगैरे कसं आहे नियोजन?
दोन्ही बाजूनी बॅरिगेट लावलेले आहे आपण व दोन्ही बाजूनी अंगरक्षक बॉडीगार्ड उभे राहणार आहेत आपले.
धावपट्टी किती लावलेली आहे तुम्ही?
टोटल रुंदीला साडे चौदा फूट आणि लांबीला साडे नऊशे फूट.
निकाल रेषेच्या वरती नियोजन कसं राहणार आहे?
निकाल रेषेच्या वरती साधारणतः निकाल रेषेपासून एक तीस चाळीस फुटानंतर आम्ही ना नांगरलेलं वावर आहे, म्हणजे नांगरून घेतलेलं आहे. त्यानंतर मग पुढे जायला काय बैलांना प्रॉब्लेम राहणार नाही.
गाडा मालकांसाठी काय तुमच्याकडून नियमावली राहील?
गाडामालकांसाठी ज्यांनी ज्यांनी आपले आपले सोयीनुसार इथं उभं राहायचंय, काय दुखापत झाले त्याला कम कमिटी जबाबदार राहणार नाही.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आता लाईव्ह लॉट्स किती वाजता चालू राहणार आहे संध्याकाळी?
अ, आता सध्या पावत्या चालू आहे, फोन चालू आहे, त्याच्यामुळे आपण एक तासभर थोडासा उशीर करतोय आणि सात वाजता बरोबर लाईव्ह लॉट्स आपल्याला अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या यूट्यूब चॅनलवर दिसतील.
हां. आणि सकाळी मैदान किती वाजता चालू होईल?
अ, मैदान सकाळी सात वाजता या ठिकाणी नारळ फोडून सुरू होईल आणि त्यानंतर ती अ, पूर्ण प्रक्रिया सुरू राहील.
येणाऱ्या गाडा मालकांसाठी काय आवाहन करसान?
अ, येणाऱ्या गाडा मालकांसाठी आव्हान आहे, अ, आपल्याकडे आता जी ऑनलाईन नोंदणी चालू आहे ती अजून पंधरा वीस मिनटं किंवा एक तासभरात पूर्ण होईल आणि त्यानंतर हे जे बैलगाडा मालक आता आलेत, आता बरेचसे गाडा मालक या ठिकाणी उपस्थित झालेत, त्यांच्यासाठी आपण संध्याकाळी जेवणाची व्यवस्था केलेली आहे, बैलांच्या चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. उद्यासुद्धा आपण दिवसभर या ठिकाणी बैलांच्या पाण्याची चाऱ्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. गाडा मालकांना विनंती आहे, आपण ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेत भाग घेतलाय त्यांनी उद्या सकाळी लवकर संध्याकाळी जे लॉट्स पडतील त्यानुसार आपण वेळेत या ठिकाणी या आणि आपल्याला वेळेत दुपारी अ, म्हणजे लवकरात लवकर संध्याकाळी सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे मैदान पूर्ण करायचे.